नाशिकच्या सिन्नर बस स्थानकात भीषण अपघात झालाय. बस थेट फलाटावर चढल्यानं हा अपघात झालाय. बसचा ब्रेक फेल झाल्यानं चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्याची चर्चा आहे. या अपघातात एक नऊ वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर चार ते पाच जण जखमी झालेत. या घटनेचा सीसीटीव्ही सुद्धा आता समोर आलाय. याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी वैभव घुगे आपल्या सोबत आहेत. वैभव, अतिशय धक्कादायक असा हा सगळा प्रकार आहे. ब्रेक फेल झाल्याचं कळतंय. आता एस टी प्रशासनाकडून काय खुलासा या संदर्भात देण्यात येतोय?
अ, विनोद सर, अगदी खरं आहे. अ, खूप दुर्दैवी घटना जी आहे ही सिन्नर बस स्थानकामध्ये घडलेली आहे. अ, खरं तर ह्या गाडीचे जे आहे ते ब्रेक फेल झाल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती बस स्थानकाच्या ऑफिसमधून समजत आहे. ही बस जी आहे ती थेट त्या अ, काय म्हणता अ, फलाटावर जी आहे ती चढली आणि त्या अ, ठिकाणी जे अ, उभे असलेले बसची वाट पाहत अ, असलेले जे नागरिक होते यांच्या अंगावरती बस गेली आणि ह्या बस मध्ये अ, तीन ते चार जण जे आहेत ते गंभीर जखमी झाले आणि यात आदर्श बोर्डे नावाचा एक नऊ वर्षाचा चिमुकला जो आहे हा अ, खरं तर मृत्युमुखी पावलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अतिशय दुर्दैवी अशी घटना त्या ठिकाणी घडली आहे आणि बस खरं तर रिव्हर्स घेताना देखील त्या ठिकाणी अ, काही लोक जे आहेत त्या ठिकाणी अडकले होते, त्यांना देखील गंभीर अ, इजा झालेली आहे आणि तात्काळ त्यांना जे आहे ते खाजगी रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
खरं तर नाशिकमध्ये वारंवार जे आहेत हे बसचे अपघात असे सुरू असतात, मात्र कुठल्याही प्रकारची जी आहे ती प्रशासनाकडून याची दखल देखील घेतली जात नाही. वारंवार नागरिकांकडून याची तक्रार जी आहे ती केली जाते, मात्र प्रशासन याकडे वारंवार दुर्लक्ष केल्याचं सांगितलं जातं.
अगदी धन्यवाद वैभव दिलेल्या अपडेट्सबद्दल. एक अतिशय गंभीर असा हा अपघात आहे आणि या अपघातात एका नऊ वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झालेला आहे. ते काही जण जखमी झालेत. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.